आपल्या कोल्हापूरजवळ वन डे ट्रिपसाठी एक भारी प्लॅन सांगतो. सकाळी लवकर नरसोबावाडी दत्तांचे दर्शन घ्यायचं आणि तिथून थेट 5 किलोमीटर असलेल्या मजरेवाडी गावातील पोमाजी रिसॉर्टमध्ये पोचायचं. 3 एकर चिकूच्या बागेमध्ये पसरलेल्या पोमाजी रिसॉर्टमध्ये फक्त 350 रुपयांमध्ये तुम्ही दिवसभर एन्जॉय करू शकता. इथं आल्यावर तुमचं welcome केलं जाईल यांच्या बागेत पिकवलेल्या चिकूच्या शेकनं. त्यानंतर नाश्त्यासाठी गरमागरम कांदा भजी तयारच असते. नाश्ता करून मस्त चिकूच्या बागेत एन्जॉय करण्यासाठी खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, अगदी रेन डान्सपासून ते संगीत खुर्ची आणि बरंच काही. त्यानंतर दुपारी उकडलेलं कणीस आणि हुरडा दिला जातो. लहान मुलांसाठी तर इथे बरेच खेळ आहेत. सोबत सुंदर सुंदर स्पॉट्स पण आहेत फोटोज काढण्यासाठी. त्यानंतर जेवणामध्ये दोन प्रकारच्या भाज्या, गुलाबजामुन, खरडा, भाकरी, चपाती सगळं काही चुलीवर केलेलं अनलिमिटेड दिलं जातं. दुपारच्या जेवणानंतर चिक्कूच्या बागेत थंडगार वातावरणात थोड्या वेळेची विश्रांती पण घेऊ शकता. तर एक दिवस आपल्या फॅमिली किंवा ग्रुपसोबत बाहेर फिरण्याचा प्लॅन करत असाल तर कोल्हापूरपासून 50 किलोमीटर अंतरावर असलेल्या पोमाजी रिसॉर्टला नक्की भेट द्या.